नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा शहर भारतीय जनता पार्टी व देवीदास कडू युवा मंच यांच्या वतीने 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा नुकताच सन्मान करण्यात आला. लोणावळा शहर भारतीय जनता पार्टी व देवीदास कडू युवा मंच यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, भाजपाचे गटनेते देवीदास कडू, माजी शहराध्यक्ष अरुण लाड, राजेंद्र चव्हाण, बाबा शेट्टी, दादा धुमाळ, ज्येष्ठ नेते सुभाष सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोणावळा शहराध्यक्ष विलास बडेकर, मनसेचे लोणावळा शहराध्यक्ष निखिल भोसले, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, सुधीर पारिटे, संतोष गुप्ता, जितेंद्र राऊत, ॲडव्होकेट अविनाश पवार, माजी नगरसेविका ब्रिंदा गणात्रा, अपर्णा बुटाला, जयश्री आहेर, मंदा सोनवणे, सुषमा देविदास कडू, अश्विनी जगदाळे, अरुण जोशी, पांडुरंग तिखे, दत्तात्रय तांदळे, दीपक कांबळे, राजू परदेशी, जयप्रकाश परदेशी, प्रथमेश पाळेकर, शुभम मानकामे, सुनील भाऊ भिल्लारे यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज 10वी 12वी नंतर मुलं ही पुढं त्यांच्या भविष्याचा आणि एक वेगळ्याच जगामध्ये जाणार आहेत, पण ते चांगले गुण संपन्न झाले हे काय फक्त त्यांच्या एकट्याचंच यश नाही. मला सांगावं वाटतं की हे जे यश आहे त्यांच्या पालकांचे, आईवडिलांचे, त्यांच्या शिक्षकांचे, यांनी जर ही मेहनत नसती घेतली तर मला वाटत नाही की या मुलांना एवढे चांगले मार्क पडले असते. त्यांची स्वतःची मेहनत तर आहे, पण त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं असेल, शिक्षकांचं असेल, चांगलं ऐकल्यामुळं ते आज चांगले गुण मिळवू शकलेत. आज मी त्यांना प्रोत्साहन देत असताना, मार्गदर्शन त्यांना सुचवतो की पुढं कुठेही जा, आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये हे मोबाईलचं जग ना हातात घेता तुमच्या आईवडिलांचं तसेच शिक्षकांचं आणि आपल्या आजूबाजूच्या मान्यवरांचं मार्गदर्शन लक्षात घ्या. तुम्हाला कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही, तुम्ही चांगल्या यशस्वी जीवनाकडे जाल असं मी तुम्हाला सूचित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना लोणावळा शहरातील सर्व पक्षाच्या लोकांना बोलवावं असं एक सोशल इंजिनिअरिंग किंवा पॉलिटिकल इंजिनिअरिंग आपण म्हणतो, असं वाघमारे साहेबांनी एक ती प्रथा चालू केली. पण बघायला गेलं तर तुम्ही गेले कित्येक वर्ष मेहनत करत असता आणि त्या मेहनतीतून जेव्हा 10वी आणि 12वीची जी आपल्या जीवनातील एक सर्वात मोठी परीक्षा असते, 10वी झाली 12वी झाली की आपल्या समोर संपूर्ण जग हे मोकळं असतं की आपण त्यावेळेस या लोणावळा शहरातून बाहेर जात असतो आणि आपल्याला आपल्या आयुष्याच्या संदर्भामध्ये मोठे निर्णय घ्यायचे असतात आणि त्या संदर्भातला एक मोठा टप्पा आपण अतिशय उत्कृष्ट मार्कांनी अतिशय मेहनतीने आपण पास झालेलो असतो, उत्तीर्ण झालेलो असतो आणि त्यामुळे आम्हाला अशा व्यासपीठावरून तुम्हाला सगळ्यांना शाबासकीची थाप देता येते. म्हणून असे व्यासपीठ या लोणावळा शहरामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे.
आपण कधीतरी या लोणावळा शहराचा विचार केला पाहिजे. आज आपल्या शहरातून एकही इन्स्पेक्टर नाही. म्हणजे बांगरवाडीतलं मोरे, म्हणजे विजय मोरेचे बंधू संजय मोरे हे झाल्यानंतर कुणीच इन्स्पेक्टर झालं नाही. आपलं खंडाळ्यातलं दळवी हे न्यायाधीश झाले, त्यानंतर कुणीच न्यायाधीश झालेलं नाही. आणि या महत्वाच्या विषयाकडं लोणावळा शहरातील पालकांनी, राजकीय नेत्यांनी, शिक्षकांनी, शैक्षणिक संस्थांनी दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. आणि ते दुर्लक्ष आपण कुठंतरी ती उणीव, म्हणजे आता जी सगळी मंडळी जी तुमचा सत्कार करतायत ती या स्पर्धेतून बाद झालेली आहे. आणि मग येणाऱ्या पिढीने आपल्या शहरातला कोणीतरी इन्स्पेक्टर व्हावा असं आपल्याला वाटायला पाहिजे की नको? आणि म्हणून जो लोणावळा शहरातला इन्स्पेक्टर होईल त्याला आपण 1 लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि त्याचा सत्कार रेल्वे ग्राउंडला करायचा. जो आपल्या शहरातील तहसीलदार होईल त्याला आपण 1 लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि त्याचा सत्कार देखील आपण रेल्वे ग्राउंडला ठेवलेला आहे. जे ॲडिशनल कलेक्टर होतील त्यांना आपण 2.5 लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलं आणि जो जिल्हाधिकारी होईल आणि पोलीस अधीक्षक होईल त्याला 5 लाख रुपयाचं पारितोषिक आपण ठेवलं आहे. आणि जर तुमच्यातला कोणी जर तो बहुमान पटकावला तर आम्ही तुमचा सत्कार केला तर आमच्या जीवनाचं सार्थक होईल, म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित आहोत. तुम्हाला केवळ एक फूल देणं, एक वही देणं हा इतका मर्यादित कार्यक्रम नाहीये. बाबासाहेब आंबेडकर देखील उत्कृष्ट अभियंता होते. दामोदर व्हॅली जी ईशान्य भारतामध्ये आहे त्यांनी त्या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये पडणारं पाणी एकत्रित करून त्यांनी मोठं धरण बांधलं आणि भाकरा नांगल देखील धरण बांधलं. ते बाबासाहेब तुम्हाला दलितांचे कैवारी असण्यापेक्षा उत्कृष्ट अभियंता आहेत याचा देखील विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि या तिघांचं आपण आदर्श घेऊन आपल्या जीवनामध्ये आईवडिलांचं नाव, या लोणावळा शहराचं नाव लौकिक करावा एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.
परंतु लोणावळा शहरामध्ये असे सुद्धा विद्यार्थी घडले पाहिजे UPSC MPSCमध्ये पण सुद्धा त्यांचा प्राधान्याने त्यांचा क्रम आला पाहिजे, यशस्वी झाले पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी भावना व्यक्त केली आणि ते अतिशय रास्त आणि योग्य वाटते. एक सुरेखाजी, तुम्हाला मला सांगायचं होतं, IIT जी संस्था आहे, आपल्या राष्ट्रीय पातळीवरची संस्था आहे, ती देशातली एक नंबरची संस्था आहे. त्या संस्थेमध्ये लोणावळा शहरातला एक विद्यार्थी चांगल्या गुणवत्ता यादीमध्ये आला आणि तो विद्यार्थी तो यशस्वी झाला.
आता तुमच्या भविष्याची सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या समोर अनेक वाट्या उघडलेल्या आहेत, काही सोप्या, काही कठीण, पण नेहमी तीच वाट निवडा जी तुम्हाला वाढवणार, शिकवणार आणि घडवणार. कधी कधी चुका होतील, पण अपयश पण येईल, पण ते अपयश नाही, एक शिकवण असेल. उठून पुन्हा एकदा चालायला शिका. स्वप्न मोठी असू द्या, पण कृती त्याच्यापेक्षाही मोठी ठेवा. प्रामाणिक राहा, जिज्ञासू राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य आता सुरू होतोय, त्याला अर्थपूर्ण, सुंदर आणि यशस्वी बनवा. ही आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला शुभेच्छा आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.